त्यानंतर अगदी काही आठवड्यातच म्हणजेच सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांचा परिनिर्वाण होतो.
त्यांचं नाव काय?
बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर बाबासाहेबांची लेकरे. एक प्रकाश पाहून पसरला सगळीकडे अंधार, पाहून पसरला अंधार, मोकाट सुटला वारा आणि भीते झाला होता तो समाज कावरा बावरा. मोकाट सुटला वारा आणि भीतीने झाला होता तो समाज कावरा बावरा. त्या अंधाऱ्या रात्रीला प्रत्येकाला वाटे, प्रत्येकाला वाटे एकटाच होतो त्या वाटेला, कोणीच नव्हते आता सोबतीला. त्या अंधार रात्रीला, त्या अंधार रात्रीला, त्या अंधार रात्रीला.
आता काय होणार माझ्या समाजाचे? येणाऱ्या कठीण दिवसात हे
लिंक काढून शेअर करा.
हं?
सर्व माझ्यावर मिसळून होते आणि आता मीच नाही राहिलो.
लिंक काढून आपल्या ग्रुपला टाका. याच्यातून शेअर करा.
म्हणजे
ही गोरगरीब अडाणी जनता आता कशी यातून बाहेर पडणार?
लाईव्ह केलं ना, याच्यातून लिंक काढा आणि शेअर करा मला टाका.
काय करणार? कुठे जाणार?
कुठं केलं live?
कसे होणार माझ्या लोकांचे?
आता लाईव्ह गेलं Bahujan Hitay यूट्यूबवर.
ही धर्मांतराची चळवळ आता ठप्प होणार का?
याच्यातून काढा ना, याच्यातून शेअर करा.
नाही, ह्याच्यातनं काढता इथनं
कोण पडून
करता ना
नाही काढता येणार.
जाणार का?
नाही काढता ना?
विचार करतात, हात पाय
इथून काढ.
बरं ठीक.
थंड पडतात. आहे का कोणी जे माझ्या लोकांना यातून बाहेर काढेल?
जाऊ का? थांबा, बस करू बघा लाईव्ह
आहे का कोणी जे माझ्या प्रबुद्ध हातातील वक्रतुंड करेल? आहे का कोणी जे माझ्या समतेच्या रथला पुढे नेणार?
केलं केलं केलं. खाली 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 खाली.
बौद्ध धम्माची पुनरुज्जीवनाचा प्रयत्न यशस्वी करायचा असेल तर भिक्षूंच्या
Bahujan Hitay
Live live channel,
खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे.
काय काय?
live channel,
आता भिक्षूंनी त्यांच्या गुहेच्या बाहेर पडून अधिक कार्यरत झाले पाहिजे. लढणाऱ्या शक्तीच्या आघाडीवर त्यांनी राहिले पाहिजे. अजून खूप काही करायचे बाकी आहे, अजून खूप काही करायचे बाकी आहे, असे बाबासाहेब अगदी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत राहिले.
live channel. वर वर वर. येस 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 yes, बरोबर बरोबर वर.
भीती वाटे त्या लेकरांच्या मनाला, भीती वाटे त्या लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. भीती वाटे लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. मनात घेऊन प्रज्ञेची वात भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला.
बाबासाहेबांनी भिक्षूंच्या अंगा खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि ती जबाबदारी पार पाडणे ही मी माझी जबाबदारी समजतो. बाबासाहेबांच्या जाण्याने त्यांचे लेकरे खूप दुःखात आहे, ते खूप त्रासातून जात आहे. त्यांची सांत्वना मी केलीच पाहिजे. मी पण खूप दुःखी आहे. त्यांच्या नसण्याने पण मी स्वतःला सांभाळून या जनतेचा विचार केला पाहिजे.
केलं. पाठवतो आपण आता सिद्धी ठाकूर वगैरे पाठवा, काही मित्रांना पाठवा.
बाबासाहेबांच्या जाण्याने जी खोल दरी निर्माण झाली आहे ती कशी भरून काढता येईल याचा विचार मी करतच आहे.
करायला जाऊ का? बसू का तिथे? हां,
माझ्या बांधवांनो, बाबासाहेब आपल्यातून गेलेले नाही, ते अजूनही जीवित आहेत.
त्यांना एकदा सूचना करा की live चालू झालेली म्हणा, ते सूचना द्या म्हणा.
ते आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात जीवित आहेत आणि जर आपल्याला त्यांना जीवित ठेवायचं असेल तर आपण त्यांच्या ध्येय आणि आदर्शासाठी प्रामाणिक राहू. बाबांची ही धम्मक्रांतीची चळवळ पुढे चालू ठेवलीच पाहिजे आणि चालू राहीलच. माझ्या व बाबासाहेबांच्या तीन भेटींमध्ये त्यांना माझ्याकडून जे काही अपेक्षित होते तेच पूर्ण करण्यासाठी मी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये लंडन येथे The Friends of the Western Buddhist Order याची स्थापना केली, जे आता संपूर्ण जगात त्रिरत्न बौद्ध महासंघाची नावाने ओळखली जाते. भारतात त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना म्हणजे खूप मोठा प्रवास, खूप कठीण प्रवास. पण तो कठीण प्रवास सोसणारे, सगळे कष्ट घेणारे होते माझे विश्वासू लोकमित्र. सर्व अडचणींना मात देऊन त्यांनी भारतात हा संघ रुजवला व तो लोकांपर्यंत पोहोचवला. आज हा त्रिरत्न बौद्ध महासंघ जगातील अनेक देशात फुललेला आहे, हेच पाहून मला खूप आनंद होत आहे. बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचे कार्य आज त्रिरत्न बौद्ध महासंघाचे प्रत्येक सदस्य करत आहे आणि नक्कीच आता त्यांना अपेक्षित असलेला धम्मसेवक निर्माण होत आहे व भारत एक प्रबुद्ध भारत होताना दिसत आहे.
Last but not the least, we all are great, very grateful to the one who gifted us this beautiful Sangha, who introduced Kalyan Mitrata to every one of us, and the one who strongly believed once you have entered the stream, you are irreversibly bound for enlightenment.
दुसऱ्या नंबर. bus का? तर आपण बंद झालं तर हो. लवकर चालू केलं.
It cannot be undone.
So remember, there is no U-turn for any one of us. So thank you, dear Bhante. Namo Buddhaya, Jai Bhim, Dhanyavad.
बाबासाहेबांना अभिनीत असलेला धम्मसेवा या छोट्याशा नाट्यमधून आयुष गजभिये, आर्यश्री गजभिये आणि आरती गजभिये या सर्वांनी अतिशय सुंदरपणे भंतेंचं जे काही कार्य आहे ते आपल्या पुढं प्रदर्शित केलेलं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचे आभार मानूया. अतिशय सुंदर असं त्यांनी केलेलं आहे आणि नेहमीच ते अशा पद्धतीने करत असतात. त्यांना खूप खूप शुभेच्छा आपण देऊया, धन्यवाद देऊया. जय भीम. धम्मबंधू आणि भगिनींनो, त्रिरत्न बौद्ध महासंघ देहूरोड काळेवाडीच्या वतीने उर्गेन संघरक्षित जन्मशताब्दी सोहळ्यामध्ये आपणा सर्वच निमंत्रितांचं मी मैत्रीपूर्ण हार्दिक स्वागत करतो.
बॅग घ्या ना, बॅग घ्या ना.
या कार्यक्रमासाठी अनेक संघटनांचे, अनेक संस्थांचे पदाधिकारी आलेले आहेत, अनेक मान्यवर आलेले आहेत.
तुम्ही दिसेल.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे अनेक कार्यकर्ते आलेले आहेत, आपले अनेक मित्र परिवार आलेले आहेत.
हे हेच होतं ना. अरे हे हे सरचेच हेच व्हायला. पलीकडली साईड कॅमेरा हे व्हायला.
आणि अशा सर्वच आंबेडकरी प्रेमींचं, धम्मावर श्रद्धा असलेल्या श्रद्धावान जनांचं, बंधू भगिनींचं मी त्रिरत्न बौद्ध महासंघ देहूरोड काळेवाडीच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो की आपण अतिशय मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहात.
स्टॉप स्ट्रीमिंग करून करावं लागेल कदाचित तुम्हाला. काय करायला लागेल? का होईना काय माहित, काही दाखवतच नाही. काय?
तर एका गीताने या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. तेव्हा हिरामन गायकवाड असतील, त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि ते गीत सादर करायचं आहे. बोधिसत्वा करी स्वागता बुद्धभूमी या इथे, अशा पद्धतीचं भंतेंच्या आगमनाप्रित्यर्थ हे गीत सादर करण्यात आलं होतं.
हम्म. हा, live स्ट्रीमिंग हे करून कर करतायत का चालू?
ते गीत आजही ताजंतवानं आहे, आजही भंतेंच्या स्मृतींना उजाळा देणार आहे, आजही खऱ्या अर्थानं भंते आपल्यामध्ये जिवंत करणार आहे.
त्याच्यावर त्याच्यातच करा.
अतिशय सुंदर असं गीत धम्मचारी कमलगीर यांनी आपल्या शब्दसुमनाने साकार केलेलं गीत आहे आणि गात आहेत धम्ममित्र हिरामन गायकवाड.
कॅमेरा पुसून घ्यावा.